आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. तर वाढदिवस आम्ही घरच्या घरी साजरा केला, कारण मुलींना बरं नव्हतं, ताप वगैरे येत होता, त्यामुळे जास्त काही माणसं आम्ही बोलवली नाहीत. तर छोटासाच असा आम्ही जो काही बर्थडे आहे तो सेलिब्रेट केला, तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला आता व्हिडिओला आपण पुढे सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर राजवीचा वाढदिवस आहे, मोठ्या मुलीचा माझ्या. तर इथे तिची मी तयारी करते, कारण तिला स्कूलमध्ये जायचं होतं. बरेच दिवस झाले ती स्कूलमध्ये गेलीच नव्हती. चार तारीखपासून ती स्कूललाच गेली नाही, कारण दोघी पण नव्हत्या गेल्या, कारण त्यांना ताप येत होता. अजूनही ताप आहे. आता तर तिन्ही मुलींना माझ्या बरं नाही आहे, तापाने मुली फणफणल्या आहेत. पण वाढदिवस आहे आणि तिची खूप इच्छा होती की तो शाळेत जाऊन साजरा करायचा. ती मला नेहमी सांगायची की मम्मी आज ह्याचा वाढदिवस होता, त्याला स्टेजवर बोलवलं होतं, त्यांनी चॉकलेट वाटली. मग तिची पण इच्छा होती चॉकलेट वाटायची, म्हणून मग मी तिला आधी विचारलं तुला बरं आहे का, तर ती म्हणली हो बरं आहे मम्मी, मी जाते स्कूलमध्ये. मग मी तिचं पूर्ण आवरलं, नवीन फ्रॉक वगैरे दिला. आता तिचा वाढदिवस तिने नवीन घातलं म्हणजे साहजिकच राया पण म्हणली मला मला पण नवीन घालायचं आहे. मला टीचरने विचारलं की तू नवीन का घातला, तर मी सांगेन म्हणली की दीदीचा बड्डे म्हणून मी घातला. मग त्या दोघींना मी स्कूलमध्ये पाठवलं. सक द दहाची स्कूल होती. आणि आता हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा व्हिडिओ आहे, कारण तिची इच्छा होती तिला पुलाव खायचा होता आणि हे मटार पनीरची भाजी खायची होती. म्हणून मी ते जसं जमल तसं थोडंसंच केला होता स्वयंपाक घर घरापुरताच. तर मटर पनीरची भाजी आणि तिला पुलाव नाही बनवता आला म्हणून मी थोडीशी व्हेज बिर्याणी बनवली कुकरमध्येच. तर इथं जेवढं होता होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, कारण मूड तर कोणाचाच नव्हता, सगळेच आजारी होते, मुली पण आजारी होत्या, आई होत्या आजारी आणि त्यांचे पप्पा आले होते बड्डेसाठी संध्याकाळी, अजून आले नाही आहेत, थोड्या वेळाने येणार होते ते, सात साडेसातपर्यंत येणार होते. तर ते येईपर्यंत म्हटलं स्वयंपाक उरकून घेऊ, म्हणजे ते आल्यावर बाकीचं बड्डेचं करता येईल, कारण बाकीचं सामान ते आणणार होते आणि केक फक्त आई घेऊन आल्या होत्या करंजे पुलावरनं, त्यामुळे बाकीचं सामान त्या म्हणून मी इथं स्वयंपाकाची जी काय तयारी आहे ती सगळी करून घेतली, स्वयंपाक वगैरे करून घेतला. पुऱ्या केल्या नाही कारण पुन मुली खूप खोकत होत्या त्यामुळे. तर इथे मटर पनीरची भाजी आणि veg pulao sorry veg biryani मी करून घेतली, कारण गणपती बाप्पा पण आहेत, त्यामुळे काही बाकीचं काही करता येणार नव्हतं. आणि मुलींना बघत बघत मला सगळं करायचं होतं, कारण जिजा खूपच तापाने फणफणली होती आणि त्यांना सर्दी पण बऱ्यापैकी झाली होती. दवाखान्यातनं घेऊन आले होते पण दवाखान्याचा पण त्यांना काहीच फरक पडला नाही. तर इथे बघा तुम्ही कुकरमध्ये मी व्हेज बिर्याणी लावलेली आहे आणि ते मटर पनीरची मी भाजी शिजायला टाकते आहे. तर इथे मी कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला. इथे मी प्युरी नाही केली, तर माझ्याकडे एक हे चॉपर आहे बारीक चॉपिंगचा, तर त्याने मी इथं कांदा टोमॅटो बारीक चॉप करून घेतला आणि तो व्यवस्थित म्हणजे मिक्स मॅश होईल असा मी तो शिजवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये मटर पनीरचा मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि थोडासा मी चिकन मसाला, कारण गरम मसाला माझ्याकडे संपला होता म्हणून मी चिकन मसाला टाकून वटाणा टाकून थोडीशी मी ह साखर मिक्स केली आणि वटाणा शिजू दिला. हे वटाणा म्हणजे मॅफ्रो होता, हिरवा वाटाणा भेटला नव्हता. त्यानंतर वाटाणा शिजल्यानंतर त्यामध्ये पनीर घालून एक छान अशी उकळी करून घेतली आणि मटर पनीरची साधी सोपी अशी मी रेसिपी इथं करून घेतली. त्यानंतर इथे आम्ही बड्डेला सुरुवात केली. तर छोटासाच केला होता घरगुती, फक्त लहान मुलींनाच बोलवलं होतं, मुलींना मुली मुलांना. पण मंडळाचा गणपती होता तिथे आरती वगैरे होते, त्यामुळे मुले मुलं काही थांबली नाहीत, मुलीच थांबल्या फक्त थोड्याशा. आणि मामी आल्या होत्या, त्यांना आम्ही म्हणजे त्यांना अचानकच बोलवलं तर त्यामुळे त्या कामावरून आल्यानंतर त्यांनी चेंज वगैरे केलं होतं, त्यामुळे ते जसे होते तसेच आल्या होत्या. तर मुलीचा बड्डे इथं आम्ही त्यांनी ओवाळलं वगैरे, आम्ही पण औक्षण केलं, पण आमचं जे काही औक्षण वगैरे होतं ना ते सेल म्हणजे इथं शूट झालंच नाही. पुढचा व्हिडिओ जो काही शूट झालाच नाही, काहीतरी टेक्निकल मोबाईल माझा थोडा खराब झालेला आहे, स्क्रीन हलली आहे पूर्ण, म्हणजे डिस्प्ले गेला आहे. तरी पण मी हा व्हिडिओ म्हणजे शूट करते जसं मला जमेल तसं. व्हिडिओमध्ये जर काय कमी जास्त झालं तर मला नक्की कळवा आणि त्यासाठी माझ्याकडनं खरंच सॉरी. मला जेवढा जमला तेवढा मी व्हिडिओ इथं तुमच्यासोबत बनवला आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाकीचा व्हिडिओ झाला नाही, म्हणजे बनवला गेला नाही आणि तो व्हिडिओ शूट पण झाला नाही, रेकॉर्ड झालाच नाही, त्यामुळे तो मला तुमच्यासोबत केक वगैरे कापतानाचा शेअर करता आला नाही. मुलींना कॅमेरा लावल्यामुळे बघा त्यांचं कशी चालली आहे. प्रत्येकाला कॅमेऱ्यासोबत हवं करायला खूप छान वाटतात, खूप आवडतात. तसं त्यांचं पण चाललं होतं. राजवीला पप्पांनी येताना ड्रेस आणला होता, तो थोडा तिला मोठा झाला कारण तिची तब्येत नसल्यामुळे. मग मी ह्या मुलींना जे काही वेफर्स वगैरे केक आणि आणलं होतं ते दिलं आणि अशा पद्धतीने आम्ही तिचा जो बड्डे आहे तो घरगुतीच असा साजरा केला. या अगोदरचे बड्डे आम्ही कधी साजरे नाही केले, पण आता तिला समजतं आणि ती हट्ट करते, त्यामुळे हा बड्डे आम्ही तिचा केला साजरा. आता जिजाचा बड्डे आहे तो सुद्धा तुमच्यासोबत मी पूर्ण होता होईल तेवढा शेअर करण्याचा प्रयत्न करेन. इथं जेवढं माझ्याकडनं शेअर झालेलं आहे ते तुम्ही नक्की पाहाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आणि जे काय मला तुमच्याबरोबर शेअर करता आलं नाही त्यासाठी खरंच सॉरी, मनापासून मी तुमची माफी मागते. मला खात्री आहे की तुम्ही मला समजून घेताल. तर अशा पद्धतीने मी सगळ्यांना जो केक वगैरे आहे तो दिला आणि त्यानंतर आम्ही जेवण करून मुलींना औषध वगैरे देऊन मी त्यांना झोपवलं, कारण त्यांना औषध देणं खूप गरजेचं होतं आणि त्या झोपायला आल्या होत्या, म्हणून आम्ही पटकन हा जो बड्डेचा हे होता तो पटकन उरकून घेतला. कारण जिजाची तब्येत म्हणजे तुमच्यासोबत नाही मी शेअर करू शकत की तिची तब्येत तिच्या बाबतीत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका.